ते 3500 रुपये.
तर मित्रांनो 3.5 सांगायची होती, 2.5 ला खरेदी केलेला आहे. लाईव्ह चालू आहे मित्रांनो या ठिकाणी बघा. पिलू सुंदर आहे, माल मस्त खरेदी केला आहे. चालेल दादा, धन्यवाद. तर मित्रांनो बऱ्याच वेळेला कसं लोक थांबत नाही, तरी आपण एक मार्केट केवढ्याला घेतला?
6,000.
6,000ला. काय किंमत सांगायची होती?
7,000.
तर मित्रांनो 7,000 सांगायची होती, 6,000ची खरेदी. पिलू बघा, पिलू मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे. 1500 बोलले तर त्यांच्यामध्ये बच्चे असतील. पिलू बघा खूप सुंदर आहे. 1500 वाला कोणतं पिलू याच्यामध्ये दाखवा ना, हात लावून दाखवा कोणतं आहे. शुक्रवार रोजी तुम्हाला साक्रीचा बाजार दाखवणार आहे. गर्दी बघा किती झालेली आहे साक्रीच्या बाजारामध्ये. मित्रांनो आजचा बाजार तुम्ही कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आलेली आहे बाजाराला. ठिकाणी बघा माल अनलोड करणं चालू आहे. तर हा जो काय आहे मित्रांनो राजस्थानीचा लॉट आलेला आहे या ठिकाणी बघा. हे दादा त्यांना दर शुक्रवारी शिरोई पॅच मध्ये माल आणतात. जवळजवळ 3 व्यापारी मला दिसलेले आहेत बाजारामध्ये. त्यांची सुद्धा आपण पूर्णपणे जी काही मुलाखत आहे मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. हे बघा पिलू खूप छान आहे शिरोई पॅच मध्ये आणि या ठिकाणी एक सुंदर क्वालिटीमध्ये. काही कमेंट असतील तर लगेच करा. बच्चे बघा सुंदर बच्चे आहेत या ठिकाणी. बरं दादा काय रेंज सांगितलेली आज?
बोल.
इकडे जवळ या. काय रेंज सांगितले?
6,500 प्रमाणे.
तर मित्रांनो 6,500 रुपये नगाने सांगतायत. जर तुम्ही खरेदी कराल तर या ठिकाणी कमी जास्त होऊन जाणार आहे. बघा बऱ्याच वेळेला कसं आहे लाईव्ह मध्ये ना आवाज येत नाही लांबचा, म्हणून जवळून बोलण्याचा प्रयत्न करतोय मी. bokad बघा मित्रांनो मोठ्या फ्रेम मध्ये bokad येते सर्व, जवळजवळ 5 नग आहेत त्यांच्याकडे. माल बघा किती दाताला आहे, दात दाखव दात, हे उघड. तर मित्रांनो 2 दाताला पिलू आहे हे, 18,000 रुपये सांगायची किंमत आहे त्याची. पिल्लू बघा एक नंबर पिलू आहे. शेवट केवढ्याला सोडणार? शेवट केवढ्याला सोडणार?
15 15 15.
15 मध्ये. तर मित्रांनो 15 मध्ये सोडायची अपेक्षा आहे त्याला. 18,000 सांगायची किंमत आहे. 2 दाताला पिलू आहे हा. गावरान जातीत माल आहे. माल बघा एक नंबर मित्रांनो, 15,000 मध्ये सुद्धा परवडेबल आहे. पण जर तुम्ही खरेदी करायला आले आणि एक 2-3 नग जर खरेदी केले तर 110% तुम्हाला कमी रेंजमध्ये माल भेटून जाणार आहे. पिल्लांची क्वालिटी बघा पुन्हा एकदा, अंडू बोकड्या.
नाही का भाऊ, फक्त फिरून राहू दे फक्त बस.
तर मित्रांनो या दादांनी 2600ला हा नग मागितलेला आहे. पाहू आपण तो किती बोलले तुम्ही.
आम्ही 3 म्हणतोय, 2800ला मागताय.
तर मित्रांनो जुतो आबा पारदींचा माल हा 3,000 रुपये सांगायची किंमत आहे. 2800ला मागणी झाली आहे. 2900 मध्ये सोडून देतील ते 2900 3,000. पाहू आपण आता केवढे पैसे देतात समोरचा व्यक्ती. माल छान आणलाय जुतो आबांनी.
पिल्लांनो दोन पिल्लं धरून उभे आहेत. दादा खरेदी केलेत का विकायला आणलेत? घेतले का विकायला आणलेत?
इथं घेतले.
घेतले का? काय भावाने घेतलेत?
हजार हजार रुपये, हजार हजार रुपये. आणि
एक एक हजारला. तर मित्रांनो एक एक हजाराला पिल्लं घेतलेत. दाखवा ना असे. हे बघा मित्रांनो, एक एक हजाराला पिल्लं घेतलेत. दोघं पाट आहेत. काय किंमत सांगितली होती दोघांची?
जेव्हा पहिले घ्या ना, 3000 रुपये सांगितले.
हा, 3000 रुपये जोडीचे सांगितले होते. 2000ला जोडी घेतली. तर मित्रांनो 3000 जोडीचे सांगायचे होते, 2000ला जोडी घेतलेले. माल बघा सुंदर आहे मित्रांनो, पिलं एक नंबर पिलं घेतलेले आहेत. त्या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे लहान पिलं आणलेत मित्रांनो. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत. आणि या ठिकाणी दुधावरचे बच्चे आणलेले आहेत. माल बघा, माल खूप छान आहे या ठिकाणी. या लहान पिलांची काय किंमत सांगितली?
3-3 हजार.
तर मित्रांनो 3-3 हजार रुपये सांगायचे आहेत, कमी जास्त करून देऊन टाकतील दादा. आणि ते पिलं बघा, पिलं छान आहेत. या ठिकाणी बघा शिरोई पॅच मध्ये माल आलेला आहे. पूर्णपणे रांग शिरोईची. राजस्थानवरून माल खरेदी होतो आणि sakri बाजाराला माल हा विकायला येत असतो मित्रांनो. तर तुम्हाला एकदा परत मी समोरून क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पिलांची क्वालिटी बघा, सुंदर पिल्ल आहेत मित्रांनो. तर शिरोई पॅच मध्ये माल बोलला जातो मित्रांनो. माल बघा, एक नंबर माल आहे. या ठिकाणी पिल्लू बघा खूप सुंदर आहे आणि गिऱ्हाईक सुद्धा उभं आहे खरेदी करण्यासाठी. पाहू आपण काय भाव सांगतायत ते. तर डायरेक्ट आपण प्रत्यक्ष गिऱ्हाईकाला विचारणार आहोत.
ते
कोण आलेत घ्यायला?
हे काय?
काय हो, किती माल घ्यायचा आहे तुम्हाला आज? लाईव्ह चालू आहे.
हा, 6-7 bokad घ्यायचे.
किती माल घ्यायचा आहे? कस काय बोललेत ते?
ते काय ते गंज माग बोलतायत.
काय
11,000 बी बोलतायत, 9.5 ने बी बोलतायत. तर काय?
11,000 बी बोलतायत, 9.5 ने बी बोलतायत, म्हणजे पिल्लं पाहून सांगतायत ते.
हा, 5,000 पर्यंत बस.
कितीपर्यंत अपेक्षा आहे? 5,000. तर मित्रांनो बघा 9.5, 11, 7 अशा रेंजमध्ये माल आहे. पण दादांना 5,000 पर्यंत अपेक्षा आहे पिलांची. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. जर सौदा झाला तर 100% आपण सौदा दाखवू. चराईमधला माल आहे मित्रांनो. शिंग बघा किती लांब आहे तिचे. शेळी बघा, उठवून दाखवतो एकदा. चल उठव ना याला, उठव ना. तर मित्रांनो उठवून दाखवलो बघा मित्रांनो तिचं. पण क्वालिटी बघा कशी आहे शेळीची, एक नंबर मित्रांनो. गाभण आहे, गाभणमुळे तिला टाइम लागतो उठायला. पिल्लू खूप छान आहे. केवढे बोलले तो हिचे? हिचे केवढे बोलले? हिचे 9. तर मित्रांनो 9,000 रुपये सांगायचे, कमी जास्त करून देऊन देतील. गाभण आहे बघा शेळी.
बटा कामले चालती तू मानता मोल बटाले चालती काय
9,000मध्ये सुद्धा परवडेबल आहे, पण 100% बार्गेनिंग होऊन जाईल मित्रांनो या ठिकाणी. 9,000 त्यांनी स्वतःहून बोलले म्हणजे ते किती 7,000पर्यंत, 7-8 हजारपर्यंत सोडून देतील. पिलू सुंदर आहे बघा. तिचं पिलू आणलंय दादांनी. कोकरू मित्रांनो एक नंबर आहे. कमेंट करा लवकर, आवाज येतोय का तुम्हाला? बच्चा बघा, बच्चा खूप सुंदर आहे. केवढे बोलले व्हायचे?
6,000.
तर मित्रांनो 6,000 रुपये सांगायचे. का अपेक्षा कितीपर्यंत सोडणार शेवट?
शेवट 6,000, 5.5ला मागलं, नाही दिलं.
नाही दिलं. 6ची गाडी आहे तुमची.
हा.
तर मित्रांनो 5.5ला मागणी झालेली, बोलले ते दिलेलं नाही बोलले. 6,000चीच मागणी झालेली, 6,000ची अपेक्षा आहे त्यांना, 5.5 पर्यंत मागितला गेलाय. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे. मे बी 3 महिन्याच्या, 3 महिन्याचा येईल का हो? 3 महिन्याच्या आसपासचं पिलू आहे, 2.5 महिन्याचं येईल.
3 लाख कमी आहे, अडीच.
तर मित्रांनो 2.5 महिन्याचं सांगतायत दादा, ते 2.5-3 महिन्याच्या आसपासचा माल आहे. माल एक नंबर आहे बघा, परवडेबल आहे. छान पिलं आणलेत. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. एक 6 नग आहे त्यांच्याकडे. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहे, क्वालिटी छान आहे बघा. तुम्हाला नेमकी कोणत्या क्वालिटीमध्ये माल पाहिजे ते पण मला कमेंट करा, तसं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. काय नग बोललेले आज यांचे?
6,500-6,000.
तर मित्रांनो 6,500-6,000 रुपये तोंडाने सांगतायत, म्हणजे 100% कमी जास्त करतील. मागणी केवढी झाली आतापर्यंत?
आत्तापर्यंत 4.5 4 मग.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
कमीत कमी 5,500 5,000.
तर मित्रांनो बघा 6,500 रुपये सांगायचे, 4-4.5ने मागणी झालेली सांगतायत. 5-5.5ची अपेक्षा आहे. पिल्लं परवडेबल, काय अडचण नाही मित्रांनो, मोठा माल आहे. बुक्की बंद पिल्लं आहेत बघा. हे बघा मित्रांनो, एक काठीवाडी शेळी आणलेली आहे, मोठ्या फ्रेममध्ये माल आहे. दादांते घेऊन चाललेले आहेत. पाहू आपण केवढ्याला घेतलेले. का हो केवढे बोलले? केवढे बोलले? केवढे बोलले?
हिचे 11,000 बोलले.
11,000.
हा, ये 7 ने 1,250 करतात ते.
केवढ्याला मागतायत? तर मित्रांनो 11,000 रुपये काठीवाडी शेळीचे सांगायचे, 6,000ने मागणी झालेली आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहे मित्रांनो 11,000मध्ये. एक दूध बघा, माल मस्त आहे. किती अपेक्षा आहे तुम्हाला?
माझ्या अपेक्षा फक्त 9.5ला बी मागली तरी द्यायला तयार आहे.
9.5ची अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, 9.5ची अपेक्षा आहे. व्हिडिओ बघा, व्हिडिओ खूप मोठा होतोय. एक तुम्हाला बाजाराचा आढावा सांगतो मी. लाईव्ह राहा मित्रांनो, तुम्हाला टोटल सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल मी या ठिकाणी.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच बाजार बघा फुल भरलेला आहे, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आलेली आहे मार्केटमध्ये. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, लाईव्ह राहा, तुम्हाला खरेदी काय भावाने झालेली आहे दाखवतो मी.
ज्वाराला आमच्या जेवले लागत ज्वाराला.
10,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो, मागितलेली नाही याची. बऱ्याच वेळेला लोक कसे बाजारातून खरेदी करून बाहेर विकत राहतात. माल मस्त आहे. ही जोडी घेतले का हो? दोघी bokad आहेत का दोघं?
दोघं बोकडे.
तर दादांनी मित्रांनो sakri बाजारातून bokad खरेदी केलेत बघा. काय सांगायची किंमत होती जोडीची?
जोडीची 10.5.
केवढ्याला घेतले?
10.5ला घेतली.
ते काय सांगत होते?
ते 12 सांगत होते.
तर मित्रांनो 12,000 जोडीचे सांगायचे होते, 10.5ला जोडी म्हणजे 5,250 रुपये कान माल खरेदी केलाय. पिलो का पिलो खूप सुंदर bokad घेऊन येत आहेत मित्रांनो. पाहू आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू. 2 मिनिटं. काय किंमत सांगायची होती याची? याची काय किंमत सांगायची होती?
4000.
2 मिनिटं. केवढ्याला घेतलाय मग?
सांगताना 4.5ला सांगितली, घेताना 4000ला घेतली.
तू खरेदी केलेलं आहे. तुम्हाला आजच्या बाजारामध्ये व्हिडिओमध्ये समजेल किती मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. बाबा कितीला घेतला या?
तो 2600ला घेतला ना.
तर मित्रांनो 2600ला, 2 मिनिटं, 2600ला घेतलेला आहे. काय किंमत सांगत होते?
3000.
bokad आहे का पाट आहे?
bokad bokad.
काय किंमत सांगायची होती?
चला.
का हो, केवढ्याला घेतलाय? लाईव्ह चालू आहे, 2 मिनिटं थांबा ना. बघा मित्रांनो एवढी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला.
उभा राहिला काय बसायचं.
केवढ्याला घेतला या?
हा 2500 रुपयाला घेतला.
काय किंमत सांगायची होती?
ते 3500 रुपये
तर मित्रांनो 3.5 सांगायची होती, 2.5ला खरेदी केलेला आहे. लाईव्ह चालू आहे मित्रांनो या ठिकाणी बघा. पिलू सुंदर आहे, माल मस्त खरेदी केलाय. चालेल दादा, धन्यवाद. तर मित्रांनो बऱ्याच वेळेला कसं लोक थांबत नाही, तरी आपण एक माल bokad घेऊन येतात, त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू आपण काय भावाने खरेदी केला आहे ते. दादा 2 मिनिटं, केवढ्याला घेतला या?
हा 52 5200.
काय किंमत सांगायची होती?
सांगायची किंमत त्याची 5500.
तर मित्रांनो 5,500 रुपये सांगायचे होते, 5200ची खरेदी. पिलू का पिलूच्या आणि माल मस्त घेतला. तर 2 पिलं खरेदी केले दादांनी, माल मस्त आहे. 2 मिनिटं थांबा ना. केवढ्याला घेतली?
हा
याच्यात बोलायच्यात, केवढ्याला घेतले?
23,000ला.
23,000ला जोडी घेतलेली.
नाही, जोडीने तीन घेतले.
23,000मध्ये 3 घेतलेले.
हो.
काय कान माल पडलाय मग?
तो आपल्याला हो 8,000.
8,000 रुपये गडीभर. तर मित्रांनो 8,000 रुपये कानाने खरेदी केलेले आहेत बघा. हा माल खरेदी केला आहे त्याने, 3 नग खरेदी केलेले आहेत. पिलं सुंदर आहेत मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी बघा, हे दिले का हो तुम्ही?
5-5 ला.
5-5 प्रमाणे दिले का? तर 5-5 प्रमाणे दिलेत मित्रांनो. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती याची? लाईव्ह चालू आहे, काय किंमत सांगायची होती?
ह्याचे 5000 आले.
केवढ्याला घेतलं? 5ला दिलाय. काय किंमत सांगायची होती?
6000 रुपये सांग.
तर मित्रांनो 6 सांगायचे होते, 5,000 दिलाय. पिलू बघा, पिलू सुंदर आहे.
केवढ्याला घेतला?
6,000.
6,000ला. काय किंमत सांगायची होती?
7,000.
तर मित्रांनो 7,000 सांगायची होती, 6,000ची खरेदी. पिलू बघा, पिलू मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे. आणि ते लहान पिलू घेऊन येत आहेत. काय किंमत सांगायची होती याची?
याची 3000.
केवढ्याला घेतला मग?
ती 3100 रुपयाला घेतली.
2100ला.
31.
आणि काय सांगायची का होती?
ते सांगायचे 3500.
3500. तर मित्रांनो 3500 सांगायची होते, 3100ला घेतलाय. पिलू मस्त आहे बघा. बघा तुम्हाला लक्षात येत असेल, ट्रॅक्टरच्या बाजूला एक मोठा लॉट उभा होता, त्यांनी बोकड पालनासाठी माल खरेदी केला होता. हे बघा मित्रांनो, पूर्ण दावण भरले या ठिकाणी. खूप छान क्वालिटीमध्ये माल खरेदी केला यांनी. बच्चे बघा, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो दादांनी खरेदी केलेलं आहे पिलू. कमीत कमी किती?
आता झाले 35 एक झाले.
35 नग झाले.
हो.
बरं, हायेस्ट खरेदी किती आहे? सगळ्यात हायेस्ट खरेदी किती आहे? सगळ्यात महाग केवढा घेतलेला आहे?
माग म्हणजे बकऱ्या आठ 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 हजारचे गाभण बकऱ्या.
बकऱ्या किती? 8,000ला सगळ्यात जास्त घेतलेला आहे.
हो.
आणि सगळ्यात कमी कितीची खरेदी?
तर सर्वात कमी 1500चे पण आहे.
1500, म्हणजे 1500 पासून तर 8,000 पर्यंत माल खरेदी केला आहे. तर मित्रांनो बघा, 1500 पासून 8,000 पर्यंत माल खरेदी केला आहे. 8,000च्या शेळ्या असतील मे बी. आणि जे दादा ते 1500 बोलले तर त्यांच्यामध्ये बच्चे असतील. पिलू बघा, खूप सुंदर आहे. 1500 वाला कोणतं पिलू याच्यामध्ये दाखवा ना, हात लावून दाखवा कोणतं आहे.
हो, वार्ता आहे.
तर मित्रांनो बघा, 1500 मध्ये त्यांनी एक पिलू खरेदी केलं आहे, ते दाखवू हे का. तर मित्रांनो ही जी खरेदी, ही पूर्ण खरेदी 1500 रुपयाची आहे. त्या पिलाची काय किंमत सांगायची होती?
हां, 2200.
काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची? बार्गेनिंग करून 1500ला दिलाय. तर मित्रांनो बघा, 2200 रुपये सांगायचे होते, बार्गेनिंग करून 1500ला दिलाय. हातात घ्या ना तो सोडून, हातात घ्या तो, हातात घ्या तो, तुमचा चेहरा यायला पाहिजे. तर मित्रांनो बघा, दादांनी खरेदी केलंय. भविष्यामध्ये आपण त्यांच्या फार्मवर जाऊन त्यांचा जे काही बोकड पालनचा फार्म आहे हा सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करू. घुंगरू बांधलाय बघा. तर हे पिलू 1500ला त्यांनी खरेदी केलेलं आहे. माल बघा, माल खूप सुंदर आहे, एक नंबर बच्चा आहे मित्रांनो. आणि आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.